चला तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत शिळ्या पोळीचे लाडू. पोळ्या होत्या रात्रीच्या आणि फोडणीची पोळी तर खायची नाहीये, मग काय करायचं. इथे मी पोळ्या मिक्सरला लावून घेतलेल्या आहे. तर इथे मिक्सरला छान बारीक करून घेतलेल्या आहे पोळ्या आणि याच्यामध्ये टाकायचा आहे बारीक केलेला गूळ आणि टाकायचा आहे 2 चमचे तूप. तुम्ही तेलही टाकू शकता. वेलची पावडर असेल तर ती टाकायची, छान लागते, पण आता माझ्याकडे नाही आहे. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे, छान कुस्करून घ्यायचं आहे असं. आणि ह्याचे छान असे छोटे छोटे लाडू बनवायचा आहे. हे बघा, खूप छान लागतात, नक्की करून बघा. आणि तुम्ही हे लाडू लहानपणी खाल्लेले आहे का तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही लहानपणी हे लाडू खाल्लेले असतील माहिती आहे मला, पण आता तुम्ही हे लाडू खा आणि पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.